नमस्कार माझ्या शूरवीरांनो. आपण पाहिलं ना, अर्जुन किती गोंधळलेला होता. रणांगणात उभा राहून त्याच्या मनात विचारांचं वादळ सुरू झालं होतं. तो तर रडायला लागला, त्याचे हात थरथर कापायला लागले आणि त्याचं धनुष्य जमिनीवर पडून गेलं होतं.
म्हणूनच आजची गोष्ट आहे ते अर्जुनाची आणि त्याच्या खऱ्या शिष्य होण्याच्या क्षणाची आणि त्याच्या गुरुची, आपल्या लाडक्या श्रीकृष्णांची, ज्यांनी जगासमोर ज्ञानाचा खजिनाच उघडून ठेवला.
रणांगणात अर्जुन म्हणतो, कृष्णा, मला काही समजत नाही. मी कोणावर शस्त्र उगारू? माझे आप्त, गुरु, नातेवाईक यांच्या विरुद्ध मी कसा लढू? हे बरोबर वाटत नाही. तूच मला सांग, मी आता तुझा शिष्य आहे. किती सुंदर क्षण होता तो बाळांनो. ज्या क्षणी अर्जुनानं अहंकार टाकून दिला, त्या क्षणी ज्ञानाचं दार उघडलं.
श्रीकृष्ण फक्त हलकेच हसले, पण त्यांचं हसू खरं प्रेमळ होतं आणि त्यात थोडीशी कडकपणाची छटा होती. अर्जुना, ही कमजोरी तुला शोभते का? तू एवढा शूर योद्धा असून आज का खचतो आहेस? तू तर क्षत्रिय आहेस. धर्मासाठी लढणं हेच तुझं कर्तव्य आहे. हा सगळा मनाचा खेळ आहे. तू आत्म्याचं खरं स्वरूप ओळख.
अर्जुना, शरीर नाश पावतं, पण आत्मा कधीच मरत नाही. शरीर बदलतं, पण आत्मा नेहमीचा तोच. जसं आपण जुने कपडे काढून नवे घालतो, हा आत्मा कधीच निर्माण होत नाही. तो कधीच संपत नाही. तलवार त्याला कापू शकत नाही, अग्नी त्याला जाळू शकत नाही. तो अव्यक्त, अविचार्य आणि अपरिवर्तनीय आहे. तो ना जन्मतो ना मरतो. म्हणूनच तू ज्यांच्यावर रडतो आहेस ते कधीच मरत नाहीत. अर्जुना, हे युद्ध धर्माचं आहे. तू जर पळून गेलास तर लोक तुला कायर म्हणतील, तुझी कीर्ती मावळेल. तू लढलास तर काही हरकत नाही. विजय मिळाला तर पृथ्वी आणि मरण आलं तर स्वर्ग. पण न लढणं हेच खरं पाप आहे. श्रीकृष्ण इथे अर्जुनाला त्याच्या धर्माचं भान करून देतात.
आणि बाळांनो, आपल्यालाही सांगतात, कर्तव्यापासून पळू नका. कर्मयोग, निष्काम कर्माचं रहस्य. मग येतो गीतेचा एक फारच प्रसिद्ध भाग, तुला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे, फळांवर नाही. याचा अर्थ असा की आपण आपली कामं मनापासून करावी, पण त्यातून काय मिळेल हे ईश्वराच्या हाती सोडून द्यावं. समत्व म्हणजेच योग. यश अपयश, लाभहानी, आनंद दुःख समानतेनं स्वीकारणं. असं केल्यावर मन शांत होतं आणि आत्मा समाधानी. जो कर्म करत राहतो पण फळाची अपेक्षा करत नाही, तोच खरा ज्ञानी आहे. अर्जुन विचारतो, कृष्णा, असा ज्ञानी माणूस कसा असतो? तो कसा बोलतो, चालतो, वागतो? कृष्ण हसून उत्तर देतात, तो माणूस इच्छा, राग, भीती, लोभापासून मुक्त असतो. तो स्वतःच्या आत समाधानी असतो. तो इंद्रियांच्या मागे धावत नाही. जसं कासव बाहेर पडलेलं अंग आत घेते, तसं तो आपलं मन स्थिर ठेवतो. इंद्रियांच्या मोहात अडकणं हेच माणसाचं पतन करतं. प्रथम विषयांवर मन जातं, मग इच्छा निर्माण होते, त्यातून राग, रागातून भ्रम, भ्रमातून स्मृती हरवते आणि शेवटी बुद्धी नष्ट होते. जो स्वतःच्या मनाचा राजा आहे तोच खरा योद्धा. सुख दुःखात समान राहणारा, इच्छा नसलेला, समत्व बाळगणारा माणूस तोच स्थितप्रज्ञ.
माझ्या लाडक्या बाळांनो, आता अर्जुनाचं मन हळूहळू शांत होतंय. श्रीकृष्णानं त्याला आत्मा, कर्म आणि योग यांचं खरं तत्व सांगितलं. पण ही तर सुरुवात आहे. पुढच्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला कर्म कसं करावं, कोणतं कर्म श्रेष्ठ आहे आणि भक्तीचा मार्ग काय हे सगळं शिकवणार आहेत. तर तुम्ही तयार आहात ना?